चाळीसगाव, जिल्हा जळगाव येथील कविवर्य गझलकार शिवाजी साळुंखे यांची रचना मी दयाराम वाघ, भडगाव, जिल्हा जळगाव गात आहे. रचना आहे नव्हते मला कळाले, नव्हते मला कळाले. जगणेच भार असते, जगणेच भार असते, नव्हते मला कळाले, नव्हते मला कळाले. निर्बंध प्राक्तनांचे नव्हते मला कळाले, निर्बंध प्राक्तनाचे नव्हते मला कळाले. शरगंतरी भिडवले नेत्रातुनी प्रियेने, शरगंतरी भिडवले नेत्रातुनी प्रियेने. नैपुण्य पापण्यांचे, नैपुण्य पापण्यांचे नव्हते मला कळाले, नव्हते मला कळाले. निर्बंध प्राक्तनाचे नव्हते मला कळाले. उडते फुला फुलांवर फुलपाखरू मजेने, उडते फुला फुलांवर फुलपाखरू मजेने. ऐसे जगावयाचे, ऐसे जगावयाचे नव्हते मला कळाले, नव्हते मला कळाले. निर्बंध प्राक्तनाचे नव्हते मला कळाले. आनंद शोधला पण नाही कुठे गवसला, आनंद शोधला पण नाही कुठे गवसला. दुःखात सौख्य मिळते, दुःखात सौख्य मिळते नव्हते मला कळाले, नव्हते मला कळाले. निर्बंध प्राक्तनाचे नव्हते मला कळाले. अधरास अधर भिडता शृंगार वेड जडले, अधरास अधर भिडता शृंगार वेड जडले. सामर्थ्य चुंबनाचे, सामर्थ्य चुंबनाचे नव्हते मला कळाले, नव्हते मला कळाले. निर्बंध प्राक्तनाचे नव्हते मला कळाले. केली अफाट गर्दी नयनात वासवांनी, केली अफाट गर्दी नयनात आसवांनी. षडयंत्र यातनांचे, षडयंत्र यातनांचे नव्हते मला कळाले, नव्हते मला कळाले. निर्बंध प्राक्तनाचे नव्हते मला कळाले. सोसून लाख खस्ता निर्व्याज प्रेम करते, सोसून लाख खस्ता निर्व्याज प्रेम करते. वात्सल्य माय असते, वात्सल्य माय असते, नव्हते मला कळाले, नव्हते मला कळाले. निर्बंध प्राक्तनाचे नव्हते मला कळाले. ओली करून माती गोरा खुशाल तडवी, ओली करून माती गोरा खुशाल तुडवी. अस्तित्व विठ्ठलाचे, अस्तित्व विठ्ठलाचे नव्हते मला कळाले, नव्हते मला कळाले. निर्बंध प्राक्तनाचे नव्हते मला कळाले. अनुराग अंतरी मी जोपासला किरण का, अनुराग अंतरी मी जोपासला किरण का. विरहात प्रेम सलते, विरहात प्रेम सलते, नव्हते मला कळाले, नव्हते मला कळाले. निर्बंध प्राक्तनाचे नव्हते मला कळाले. जगणेच फार असते, जगणेच फार असते, नव्हते मला कळाले, नव्हते मला कळाले. निर्बंध प्राक्तनाचे नव्हते मला कळाले, निर्बंध प्राक्तनाचे नव्हते मला कळाले. धन्यवाद.